नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते ड्रा अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. अकोला येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अखिल भारतीय वाल्मिकी महापंचायत महाराष्ट्र राज्यांचे प्रवक्ते सचिन चावऱ्या यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अनेक मातंग बांधव उपस्थित होते. तर स्मारक रेल्वे स्टेशन अकोला समितीचे अध्यक्ष सुरेश जाधव यांनी आभार प्रदर्शन व्यक्त केले. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
अखिल भारतीय वाल्मिकी महापंचायतच्या वतीने आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न सन्मानित करण्यात यावा अशी आम्ही दिल्लीमध्ये मागणी केलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय सुरेश भाऊ जाधव व जाधव परिवार मोठ्या ताकदीनं या रेल्वे स्टेशन चौकाला कसा अण्णाभाऊ चौक, अण्णाभाऊ साठे चौक देण्यात यावा यामध्ये त्यांचा परिश्रम, सुरेश भाऊ जाधव यांची लगन, समाजाप्रती त्यांचा आदर हा आपला या अभियानाच्या निमित्ताने प्रगट होते. आज आपण या ठिकाणी अकोला शहरामध्ये भव्य मिरवणूक काढून अण्णाभाऊ साठे यांच्या प्रती आपला आदर व्यक्त केलेला आहे. पुनश्च मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मानाचा मुजरा करतो आणि लांबलेले दोन शब्द संपवतो. जय लहू, जय अण्णाभाऊ.